अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे आमची सगळी वेडी माणसे आणि वेड्यांचा धनी मी, भाग दोन. श्री महाराजांचे आपल्या भक्तावर किती प्रेम होते याचे उत्तम उदाहरण म्हणजे वरील वाक्य होय. वास्तविक पाहता इथे येणारा प्रत्येकजण विषयाने बरबटलेला, मग ते कौटुंबिक असो वा वैषयिक असो, प्रत्येकाच्या मागे विषय लागलेलाच आहे. श्री महाराजांच्याकडे हजारी हजारातील एखादाच माणूस आध्यात्मिक उन्नतीसाठी मला मार्गदर्शन करा यासाठी येत असावा. राहिलेले नऊशे नव्याण्णव माझी बायको आजारी आहे, माझ्या मुलाच्या शिक्षणाची काळजी आहे, घरात पैसा येत नाही, आला तर टिकत नाही, पाऊस पडत नाही, विहिरीला पाणी नाही, घरात सुख नाही, कटकटी घेऊन येतातच. डोईवरती मोहाचे गाठोडे, पायात आशेचे चाळ बांधूनच जो तो इथे येत असतो. आपण जसे दारुड्या माणसाला हसतो तसेच श्री महाराज आपल्याला बघून हसत असावेत. भले आपण दारू पित नसू, एवढी संसारिक ओढ आपल्याला असते. वास्तविक पाहता आपण नश्वराच्या मागे पडतो आहे हेच आपल्याला समजत नाही. मात्र हजारातील एकाबद्दल श्री महाराजांना अभिमान वाटतो. राहिलेल्यांच्या बद्दल मात्र महाराजांनी हसावे की रडावे अशी परिस्थिती असते. मात्र अज्ञानी माणसावर रागावून काय उपयोग हेही महाराजांना ठाऊक होते. अशा अज्ञानी माणसाचा मात्र त्यांनी कधी त्रागा केला नाही. उलट त्यांना जवळ बसवले, हाताला धरून शिकवले, तरीही त्याच्यातील संसारातील विषयाबद्दलची ओढ आकर्षण कमी होईल तर शपथ. मात्र सुधारण्यासाठी श्री महाराजांचा अखंड अभिषेक सुरू असायचा. अभिषेक याचा अर्थ प्रयत्न सुरू असायचा. दगडावरती पाण्याची धार लावत असायचे. एक ना एक दिवस हा दगड दुभंगेल ही वेडी आशा बाळगून श्री महाराज होते. मात्र आयुष्यभर दगड ते दगडच राहिले. थोड्याफार माणसांच्या मध्ये सुधारणा झाली. शेतकऱ्याला वाटते सगळेच उगवेल, पण नाही तसे होत, म्हणून शेतकरी रडत बसत नाहीत. तसे श्री महाराज माणसांच्या सुधारण्यासाठी अखंड प्रयत्न करत होते. चंदनासारखे आपले शरीर झिजवत राहिले. शेवटी महाराज म्हणालेच, माझ्याकडे येणारी सगळी वेडी माणसे आणि वेड्यांचा धनी मी. या वाक्यामध्ये आई व मुलाचे प्रेम दिसून येते. यांच्यावरती चांगले संस्कार व्हावेत म्हणून आई कधी शिव्या घालते, कधी मारते, कधी रागावते, कधी रुसते, कधी आबोला धरते. अगदी असेच प्रयत्न श्री महाराजांचे सुरू होते. मात्र आईचा राग किती दिवस राहणार? बाळाला दिवसभर जेवायला दिले नाही म्हणून संध्याकाळच्या वेळेला लवकर स्वयंपाक करेल. माझ्या बाळाला भूक लागली असेल, डोळ्यातून ती टिपे गाळते, मात्र बाळाला ते अश्रू दाखवत नाही. श्री महाराजांचे याच्यापेक्षा वेगळे काही नाही. त्यांची ही वेडी माणसे बघून आणि त्यांचा वेडेपणा बघून आईच्या प्रेमाने श्री महाराज डोळ्यात अश्रू घेऊन उभे राहतात, मात्र ते कोणालाच दिसत नाहीत. शेवटी आईला आई मुलाला म्हणते, उठ राक्षसा, बरा आलास माझ्या भोगाला, गिळून घे. आता हेच आईचे प्रेम श्री महाराजांच्या ठाई ठाई होतेच होते, कारण तुम्हाला बनवण्याची जिम्मेदारी त्यांनी घेतलेली असते, त्यासाठी तर त्यांचा जन्म असतो. या न्यायाने रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग म्हणून ते आपल्यासाठी दिवस रात्र राबत असतात. प्रसंगी आपल्या ठाई असणाऱ्या योग शक्तीचा वापर करतील, पण मी तुझ्यासाठी हे केले ते केले असे उभ्या आयुष्यात श्री महाराजांच्या तोंडून कधी आले नाही. यालाच आईचे अंतःकरण म्हणायचे, यालाच श्री गुरु म्हणायचे. म्हणून हे वेड्यानो, दुर्लभ देह प्राप्त झालेला आहे. ही नरतरू वारंवार मिळत नाही. लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा फिरून एकदा हा मानव जन्म मिळतो. दुर्लभ देह प्राप्त झालेला आहे, गुरुही प्राप्त झालेला आहे. आता फक्त गुरुकृपा प्राप्त करून घ्यायची आहे. ते आपल्या कर्मावर अवलंबून आहे. आता आपणच ठरवायचे आहे. आपल्यासाठी आपल्या आईच्या म्हणजे सद्गुरू आईच्या डोळ्यात पाणी उभे राहिलेले आपल्याला आवडेल का? हे योग्य आहे का? आई कुठे काय करते? आई सर्वच करते. आई कुठेच कमी पडत नाही. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.